मान किंवा पाठदुखीचा अनुभव कधी ना कधी येतोच, नाही का? अशी वेदना जी अचानक सुरू होते आणि तिचं काही कारणच सापडत नाही. खूप निराशाजनक असते हे. तर आज आपण ह्याच अस्पष्ट वेदनांमागचं विज्ञान आणि त्यावरचे नेमके उपचार काय आहेत हे समजून घेणार आहोत. चला तर मग ह्या रहस्याचा उलगडा करूया.
हे ऐकून तुम्हाला कदाचित धक्का बसेल, पण खरं तर जवळजवळ 90 ते 95% कंबरदुखीच्या केसेसमध्ये वेदनेचं असं काही एक विशिष्ट कारण सापडतच नाही. म्हणजे काय? म्हणजे डॉक्टर तुम्हाला नक्की सांगू शकत नाहीत की ही वेदना कुठल्यातरी एका डिस्कमुळे, सांध्यामुळे किंवा स्नायूमुळे होते. आणि याच प्रकारच्या वेदनेला अस्पष्ट किंवा नॉन स्पेसिफिक वेदना असं म्हणतात.
तर ही अस्पष्ट वेदना म्हणजे नेमकं काय असतं? सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी वेदना आहे जिचं कारण एखाद्या आजाराशी किंवा शरीरातल्या समस्येशी थेट जोडता येत नाही. म्हणजे बघा, डॉक्टर जेव्हा तपासणी करतात आणि फ्रॅक्चर, इन्फेक्शन किंवा ट्यूमरसारखी सगळी गंभीर कारणं नाकारतात, तेव्हा उरलेल्या वेदनेला ते अस्पष्ट असं म्हणतात. हे समजून घ्यायला एक मस्त उदाहरण आहे. आपल्या गाडीतली चेक इंजिन लाईट. कल्पना करा, तो लाईट लागला की आपल्याला एवढंच कळतं की गाडीत काहीतरी प्रॉब्लेम आहे. पण नेमका काय प्रॉब्लेम आहे हे कळतं का? नाही. त्यासाठी मेकॅनिकला सगळं तपासावं लागतं. अस्पष्ट वेदना म्हणजे अगदी तसंच आहे. हे शरीराने दिलेलं एक सिग्नल आहे की काहीतरी गडबड आहे, पण नेमकं काय हे लगेच कळत नाही. मग प्रश्न असा येतो की डॉक्टर या अदृश्य वाटणाऱ्या वेदनेचं निदान करतात तरी कसं? तर ही एक खूप पद्धतशीर प्रक्रिया आहे आणि याच प्रक्रियेतून योग्य उपचाराचा मार्ग ठरतो. साधारणपणे डॉक्टर तीन टप्प्यांमध्ये निदान करतात. सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे कोणतीही गंभीर वैद्यकीय समस्या तर नाही ना हे तपासून बघणं. दुसरी पायरी म्हणजे नसांवर काही दाब येतोय का किंवा सायटिकासारखी काही समस्या आहे का हे तपासणं. आणि तिसरी तितकीच महत्त्वाची पायरी म्हणजे काही मानसिक आणि सामाजिक घटक आहेत का याचा विचार करणं. कारण तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण या गोष्टींचा वेदनेच्या अनुभवावर खूप मोठा परिणाम होतो.
तर ही पहिली पायरी म्हणजे गंभीर परिस्थिती नाकारणं. यासाठी डॉक्टर काही रेड फ्लॅग्स शोधतात. हे धोक्याचे इशारे असतात. उदाहरणार्थ, जर रुग्णाला आधी कर्करोग झाला असेल किंवा नुकतीच एखादी मोठी दुखापत झाली असेल किंवा काही कारण नसताना ताप येतोय आणि वजन कमी होतंय किंवा हातापायांमध्ये खूप अशक्तपणा जाणवतोय, यापैकी कोणतंही चिन्ह दिसलं तर याचा अर्थ आहे की त्वरित अधिक तपासणी करायला हवी.
आणि इथे एक आश्चर्याची गोष्ट आहे जी अनेकांना माहीत नसते. बहुतेक वेळा डॉक्टर सुरुवातीलाच एक्स रे किंवा MRI करायला सांगत नाहीत. का? कारण संशोधनातून हेच सिद्ध झालंय की जोपर्यंत असे रेड फ्लॅग्स दिसत नाहीत, तोपर्यंत इमेजिंग करून उपचारात काहीच फरक पडत नाही. उलट यामुळे विनाकारण चिंता वाढते आणि कधीकधी अनावश्यक शस्त्रक्रियांनाही आमंत्रण मिळतं.
रेड फ्लॅग्स तर झाले, पण डॉक्टर येलो फ्लॅग्ससुद्धा तपासतात. आता हे काय आहेत? हे मानसिक सामाजिक धोक्याचे इशारे आहेत. यावरून वेदना पुढे जाऊन खूप काळ टिकण्याचा धोका किती आहे याचा अंदाज येतो. म्हणजे रुग्णाचा स्वतःच्या वेदनेकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे, जसं की हालचाल केली तर आपल्याला जास्त त्रास होईल अशी भीती वाटणं, किंवा सामाजिक पाठिंब्याची कमतरता असणं, किंवा नैराश्य असणं, या सगळ्या गोष्टींचा यात समावेश असतो.
ओके, तर निदान कसं होतं हे आपण पाहिलं. आता वळूया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. निदान झाल्यावर कोणते उपचार खरोखरच प्रभावी ठरतात? वैज्ञानिक पुरावे आपल्याला नक्की काय सांगतात? चला पाहूया.
पण थांबा, कोणते उपचार प्रभावी आहेत हे बघण्याआधी हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे की कोणत्या गोष्टींना वैज्ञानिक आधार नाही. कारण अनेकदा आपण पारंपरिक किंवा लोकप्रिय उपाय करत बसतो जे प्रत्यक्षात फारसे प्रभावी नसतात. चला तर मग बघूया काही सामान्यपणे वापरले जाणारे उपचार जे प्रत्यक्षात कमी प्रभावी आहेत. पूर्ण आराम किंवा बेड रेस्ट नाही, हे तर टाळण्याचाच सल्ला दिला जातो. मानेसाठी सॉफ्ट कॉलर किंवा ट्रॅक्शन, संशोधनानुसार याचा काहीही ठोस फायदा दिसत नाही. आणि ही तर आश्चर्याचीच गोष्ट आहे की नवीन मार्गदर्शक तत्वानुसार आता कंबरदुखीसाठी पॅरासिटामॉलची शिफारससुद्धा केली जात नाही. का? कारण तिचा परिणाम हा प्लेसिबोपेक्षा, म्हणजे नुसत्या गोड गोळीपेक्षा जास्त नाही असं दिसून आलं आहे. बरं, आता अशा उपचारांबद्दल बोलूया जे काही प्रमाणात मदत करू शकतात, पण त्यांचा परिणाम अनेकदा तात्पुरता असतो. हे उपचार वेदना कमी करण्यासाठी नक्कीच उपयोगी ठरू शकतात, पण ते समस्येच्या मुळापर्यंत जात नाहीत. या गटामध्ये येतात NSAID सारखी औषधं, जी सूज कमी करून तात्पुरता आराम देतात. जर ती काम करत नसतील तर डॉक्टर खूप कमी काळासाठी सौम्य ओपिऑइड्ससारखी वेदनाशामक देऊ शकतात. ॲक्युपंक्चर आणि अँटीडिप्रेसंटचा वापरसुद्धा विशेषतः खूप जुन्या दीर्घकालीन वेदनांसाठी काही रुग्णांमध्ये फायदेशीर ठरतो. मग आता प्रश्न उरतो की जर हे सगळे तात्पुरते उपाय असतील तर दीर्घकालीन आरामासाठी सर्वोत्तम म्हणजे गोल्ड स्टँडर्ड उपाय कोणता आहे? संशोधनातला सगळ्यात मजबूत पुरावा आपल्याला काय सांगतो?
आणि उत्तर अगदी स्पष्ट आहे. दीर्घकालीन वेदनांसाठी सगळ्यात प्रभावी उपचार म्हणजे सक्रिय राहणं. मानेच्या दुखण्यासाठी मॅन्युअल थेरपी म्हणजे फिजिओथेरपिस्टकडून मोबिलायझेशन आणि त्यांच्या देखरेखीखाली केलेले व्यायाम ह्यांचं मिश्रण सर्वोत्तम ठरतं. पाठीसाठी विविध प्रकारचे व्यायाम म्हणजे स्ट्रेंथ ट्रेनिंग, एरोबिक्स किंवा योग आणि यासोबतच कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपीसारखे मानसिक सामाजिक उपचार ह्यांची जोरदार शिफारस केली जाते. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय? सक्रिय सहभाग हाच खरा उपाय आहे. पण इथे एक मोठा प्रश्न निर्माण होतो. जर आपल्याला सर्वोत्तम उपचार काय आहेत हे माहीत असेल, तर मग अनेक लोकांसाठी या वेदनांपासून सुटका मिळवणं इतकं अवघड का असतं? याचं कारण आहे या अस्पष्ट वेदनांची जटिलता.
हा प्रश्न नक्कीच अनेकांच्या मनात येत असेल. सर्वोत्तम उपचार उपलब्ध असूनही कित्येक लोक वर्षानुवर्षे वेदना सहन करत राहतात. यामागचं कारण समजून घेण्यासाठी आपल्याला एका वैज्ञानिक संकल्पनेकडे वळावं लागेल.
या संकल्पनेला हेट्रोजिनिक कंडिशन असं म्हणतात. आता हा शब्द अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. याचा अर्थ असा की अस्पष्ट वेदना हे जरी एकच नाव असलं तरी या नावाखाली येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची कारणं, लक्षणं आणि अनुभव खूप वेगवेगळे असू शकतात.
आणि हेच या समस्येचं मूळ आहे. अस्पष्ट मानदुखी किंवा अस्पष्ट कंबरदुखी हा एकच आजार नाहीये, ती एक मोठी छत्री आहे ज्याखाली अनेक छोटे छोटे उपसमूह येतात आणि या प्रत्येक उपसमूहाला वेगवेगळ्या प्रकारच्या उपचारांची गरज असू शकते. म्हणूनच जो उपाय एका व्यक्तीसाठी प्रभावी ठरतो तो दुसऱ्यासाठी ठरेलच असं नाही.
मग यावर उपाय काय? वेदना संशोधन आणि उपचारांचं भविष्य कोणत्या दिशेने जात आहे यावर एक नजर टाकूया. चांगली गोष्ट ही आहे की वैद्यकीय जग आता एकच उपाय सर्वांसाठी या विचाराच्या पुढे जात आहे.
आजकाल संशोधक काय करत आहेत, तर या मोठ्या हेटेरोजेनिक गटाचं वर्गीकरण करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे समान वैशिष्ट्य असलेले छोटे छोटे उपसमूह तयार करत आहेत. यामागचा उद्देश हा आहे की प्रत्येक उपसमूहासाठी वेदनेचं नेमकं कारण ओळखून त्यानुसार वैयक्तिकृत किंवा टेलरमेड उपचार पद्धती विकसित करता येईल.
आणि शेवटी एक महत्त्वाचा विचार करण्यासारखा प्रश्न. वेदनेचा अनुभव जर इतका वैयक्तिक असेल तर त्यावरचे उपचारसुद्धा तसेच वैयक्तिक असायला नकोत का? आणि हाच दृष्टिकोन भविष्यात वेदनांच्या उपचारांमध्ये एक मोठी क्रांती घडवू शकतो.